मी कुमारी खुशी वैशाली रवींद्र पाटील, इयत्ता 12वीची विद्यार्थिनी, आपल्या समोर एक पात्री नाट्यांकिका सादर करते. मी सावित्री, कालची आणि आजची. चला तर मग करूयात सुरुवात. अहो कोण ओळखलं का मी? ओळखलं का मला? मी कोण? अहो मी तीच जिला तिच्या पतीने शिकवलं आणि तीच स्त्री भारताची पहिली महिला अध्यापिका बनते. होय, मी तीच सावित्रीबाई ज्योतिराव फुले. होय, मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले बोलते. खरं तर आज मला तुम्हा सर्वांची भेट घेऊन जरा आनंदच झाला. अहो आज माझ्या इतके साऱ्या लेकी इथे बसलेल्या बघून, इतके सारे स्त्री शिक्षिका बघून मला आज खूप आनंद झाला, परंतु दुःखही मला तितकंच होतंय. काय करावं? अहो खरं तर एक काळ असा होता, एक काळ असा होता की त्या काळात प्रत्येक स्त्रीला तुच्छ मानलं जात होतं. अहो तिचा विवाह वयाने कितीतरी मोठ्या असलेल्या वृद्ध माणसाशी केला जात होता, पण तो म्हातारा मेला तर दोषी मात्र त्या मुलीला ठरवलं जात होतं. आणि त्या मुलीला दोषी ठरवल्यानंतर तिला पांढऱ्या पायाची आणि अवदसा असं काहीतरी म्हटलं जात होतं. मग यातून मार्ग निघावा म्हणून आमच्या शेठजींनी असा मार्ग काढला की लेक वाचवा आणि लेक शिकवा. म्हणूनच तर आज माझ्या प्रत्येक लेकीच्या रक्तामध्ये आमच्यासारख्या जिजा, लक्ष्मी, सावित्री, अहिल्या अशा अनेकांचं रक्त सळसळतं, सळसळणारं रक्त उसळतं, उसळणारं रक्त उकळतं आणि उकळणारं रक्त इथल्या लेकीच्या नसानसातून वाऱ्याच्या वेगाने वाहत असतं आणि म्हणूनच ऑपरेशन सिंदूर हे घडत असतं. सांडलेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा आणि पुसलेल्या प्रत्येक कुंकवाचा बदला घेतला गेला. वार कुंकवावर झाला होता ना, मग पलटवार सुद्धा कुंकवानेच घेतला. याचा अर्थ म्हणजे माझ्या शूररणरागिणी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग. खरं तर आपला हा भारत, आपला हा भारत ज्याला असं म्हटलं जातं की ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीती जागती भारत माता है. ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीती जागती भारत माता है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है और इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा में बहती हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगा, भारत माता की जय. आणि अशा या पवित्र भारतामध्ये माझी प्रत्येक मुलगी शिकून मोठी होते खरं. अहो आज या 21व्या शतकात माझी प्रत्येक लेक गगनभरारी घेते खरं, परंतु कुणीतरी केव्हा तरी येऊन तिचे पंख छाटून जातो आणि इतर लोक फक्त बघण्याची भूमिका करतात. भर रस्त्यात तिची खिल्लत उडवली जाते आणि इतर लोक फक्त व्हिडिओ काढून व्हायरल करण्याची भूमिका करतात. हे कितपत योग्य आहे? खरं तर आज ज्या भारतामध्ये, ज्या भारत देशाला भारत माता असं म्हटलं जातं, जिथे प्रत्येक नदी ही आपल्यासाठी मातेचं स्वरूप असते, जिथे स्त्रीला दुर्गा, चंडिका, महाकाली असं म्हणून पूजलं जातं, जिथे स्त्रीला देवी म्हणून तिची पूजा केली जाते, त्याच भारतात हे असं काय घडावं? छे! अहो आज तुम्ही ते म्हणतात ना आत्मनिर्भर स्त्री, परंतु खरोखरच या 21व्या शतकात माझी प्रत्येक लेक सुरक्षित आहे का? ती आत्मनिर्भर आहे का? आणि इथे मला असा प्रश्न पडतो की स्त्री म्हणजे काय हो? स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते. तान्ह्या बाळाची नीज असते, कडाडली तर वीज असते. होय, ती स्त्री असते, ती एक शक्ती असते. आणि हीच शक्ती ओळखून मी एकेकाळी एक लेक शिकली तर शिकतील हजारो पिढ्या, एक लेक शिकली तर शिकतील हजारो पिढ्या असं म्हणत प्रत्येक लेक शिकवली. परंतु आज माझी लेक इतकी शिकली, इतकी शिकली, इतकी शिकली, तर तिने गर्भातल्या मुलीला गर्भातच मारली. अहो, आज माझी लेक इतकी शिकली, इतकी शिकली, इतकी शिकली, तर तिने स्वतःच्या पतीचा जीव घेऊन त्याचे तुकडे करून त्याला ड्रममध्ये भरून सिमेंट ओतून दिलं. हेच यासाठी मी स्त्रीला स्वातंत्र्य केलं का? अहो, आजची ही परिस्थिती पाहून माझं मन मात्र खट्टू झालंय. अहो, आजची परिस्थिती पाहून मला असं वाटतं की का, कशासाठी मी स्त्रीला स्वातंत्र्य केलं, कशासाठी मी लेक शिकवली? ही आजची परिस्थिती पाहून माझं मन मात्र खट्टू झालंय याचसाठी. अहो, आज तर मला असं वाटतं की काय काय झालंय काय माझ्या तरुण पिढीला? अहो, काय झालंय काय माझ्या तरुण पिढीला? अहो, आपल्याला थोरा मोठ्यांचं चरित्र वाचून कधी अंगावर शहारा सुद्धा येत नाही. अहो, शहारा येण्याची तर लांबची गोष्ट, आपण साधं त्यांचं चरित्र वाचत सुद्धा नाही. परंतु आज त्याच तरुण पिढीला ते काय आलंय ना आज सय्यारा, सय्यारा नावाच्या एका क्षुल्लक गोष्टीवर त्यांना रडू येतं, अंगाचे वस्त्र फाडून ते रडत बसतात. हेच का आपले भारतीय संस्कार? नाही. परंतु शेवटी मला असं सांगावंसं वाटतं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. आणि याच अविद्येच्या अंधकाराला नष्ट करून आमच्या शेठजींनी आणि मी, आम्ही हा अंधकार नष्ट केला आणि प्रत्येक लेक शिकवली. म्हणूनच तर आज आपण असं म्हणू शकतो की तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे. दुबळी समजू नकोस स्वतःला, तू तर एक शक्ती आहेस, परंतु या शक्तीचा तू कधी गैरवापर करू नकोस म्हणजे झालं. कारण तुला फक्त स्वतःलाच नव्हे तर संपूर्ण देशाला सांभाळायचं आहे, म्हणून तू या शक्तीचा कधी गैरवापर करू नकोस म्हणजे झालं. धन्यवाद. जय भारत.